आपण पाहत आहात KS NEWS MARATHI. तुकाराम बाबांनी घेतली जिल्हाधिकारी सीईओंची भेट. युवा प्रशिक्षणार्थींच्या मानधनाचा प्रश्न मार्गी लावण्याची केली मागणी. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी यांचे मार्गदर्शन सांगली जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या शिक्षण विभागाने युवा प्रशिक्षणार्थी यांना जी पाच महिन्यांची मुदतवाढ मिळाली त्यात केलेल्या तांत्रिक चुकाचा फटका प्रशिक्षणार्थी यांना बसला आहे. चूक दुरुस्त व्हावी तसेच रखडलेले मानधन द्यावे या मागणीसाठी युवा प्रशिक्षणार्थींच्या प्रश्नासाठी लढणारे चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हबप तुकाराम बाबा महाराज यांनी जिल्हाधिकारी अशोक कुंभार व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांची भेट घेतली. दोन्ही अधिकाऱ्यांनी बाबांच्या मागण्यांना सकारात्मक प्रतिसाद देत तांत्रिक दुरुस्ती सुधारून घेऊ व मानधन लवकरात लवकर मिळावे यासाठी प्रयत्न करण्याची ग्वाही दिली. सांगली येथील युवा प्रशिक्षणार्थी यांनी तुकाराम बाबा यांची भेट घेत जिल्हा परिषद शिक्षण विभागात तांत्रिक चुका केल्याने आमच्या कार्यकाळावर अन्याय झाल्याबाबत न्याय देण्याची विनंती केली.
नाही नाही नाही
त्या विनंतीनुसार बाबांनी जिल्हाधिकारी अशोक कुंभार व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांची भेट घेतली. यावेळी युवा प्रशिक्षणार्थी यांनी जिल्हाधिकारी सीईओ यांना दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंतर्गत आम्ही प्रशिक्षणार्थी म्हणून कार्यरत आहोत होतो. योजनेच्या पहिल्या सहा महिन्यानंतर आमच्या पुढील वाढीव पाच महिन्यासाठी जिल्हा परिषद व कौशल्य विभाग सांगली यांनी योग्य त्याप्रमाणे आदेश दिले नाहीत. त्यामुळे आमचा प्रशिक्षण कार्यकाळ नियमानुसार पूर्ण न होता अचानक संपला आणि ते कोणत्याही प्रशिक्षणार्थींना कोणतीही पूर्वकल्पना न देता कार्यकाळ संपवण्यात आला. त्या कारणास्तव प्रशिक्षणार्थींना कल्पना नसल्याने त्यांचा गैरकारभार आस्थापनाने करून घेतला. पुढील प्रशिक्षणाची किंवा अन्य लाभाची संधी मिळाली नाही. ही तांत्रिक चूक आमच्या नियंत्रणाबाहेर असून यामुळे आम्हाला मोठा अन्याय झाला आहे. सर्व संबंधित कागदपत्रे वेळच्यावेळी सादर करूनही फक्त विभागीय प्रक्रियेत झालेल्या प्रकारची स्वतंत्र चौकशी करून दोषींवर आवश्यक ती कारवाई करावी. शिवाय आमच्या प्रशिक्षण कार्यकाळाचा नुकसान भरपाई कालावधी मंजूर करावा आणि त्यांचे मानधन अदा करावेत अशी तुकाराम बाबा महाराज यांनी काय मागणी केली आहे ते पाहूया.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणचे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने आम्ही आज कौशल्य विभाग आयुक्त कार्यालय सांगली या ठिकाणी आलो. ह्या ठिकाणी येत असताना जर सरकारचा जर भोंगळ कारभार बघितला तर तो किती चव्हाट्यावर आले. आम्ही आज पूर्ण ऑफिसमध्ये गेल्यानंतर सगळ्या मुलांनी त्या ठिकाणी घेराव घातला. या ठिकाणी शिक्षक विभाग डिपार्टमेंट असेल किंवा आरोग्य विभाग असेल, अनेक ग्रामपंचायत विभाग असेल, प्रत्येक डिपार्टमेंटमधल्या मुलांना आता कार्यमुक्तता दिलेली आहे. दिनांक सहा सहा दोन हजार पंचवीसला ह्यांना कार्य म्हणजे कामावरती जॉईन होण्याचं पत्र प्राप्त झालं आणि लगेच दीड महिन्यात किंवा दोन महिन्यामध्ये ते कार्यमुक्त संपलं. एकीकडे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब कार्यकाळ पाच महिन्यात वाढवून देतात आणि ते दीड महिन्यामध्ये दोन महिन्यामध्ये संपत असेल, त्यांचं पोर्टल बंद करत असतील वेगवेगळ्या माध्यमातून, अजून देखील पगार झालेला नाही. आज सांगलीमध्ये एक महिन्यापूर्वी मी उपोषण केलं होतं, आज बरोबर एक महिना झाला. एक महिन्यामध्ये देखील अजून अद्याप कुठल्याही पद्धतीचं मुलांचं दखल या ठिकाणी घेतली जात नाही. अजून या मुलांचा पगार होत नाही. अजून या मुलांना कामाच्या अगोदर सहा महिन्याच्या अगोदर पाच महिन्याच्या अगोदर त्यांना पुन्हा घरचा रस्ता दाखवला जातोय. म्हणजे नेमकं सरकार करते का हा मोठा प्रश्न पडलेला आहे. पुन्हा एकदा रस्त्यावर उतरण्याची परिस्थिती निर्माण आहे.
K S news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.